नाही, फक्त फटा बोलो, फटाफटा बोलत जायचं, मी बोलायचं तुम्ही बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन. एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवा वेतन आहे. सर्व्हिसवाले शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा बोलत जायचं. या जगात देव आहे का? हाला हा नाहीला नाही. बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पण मी पाहिलाय दादांच्या रूपात. हो, आता याच्यात दोन प्रभाव झाले, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, याचा अर्थ त्या मंडळींकडे अहंकार नाही. पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे, पदाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, त्या मंडळींना हा देव मान्य नाही. मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना, सगळ्या. तुम्ही जर मी म्हणलेला प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळीत यावं लागेल. आणि नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा काढायला लावणार. करा मान्य? चला, देव आहे किंवा नाही? आतापर्यंत जगात रक्ताच्या रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबडे पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिन मुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत, बचत गट सम्राट आहेत, छावणी सम्राट आहेत, अनेक प्रकारचे सम्राट आहेत, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला? मग ऐका उत्तर, ऐका उत्तर. हाला हा म्हणा, नाही तर नाहीला नाही म्हणा. अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे त्याचं नाव देव आहे. म्हणजे देव, थोडस मोठ्याने बोला ना. हा, एखादा म्हणेल पटलं नाही. दुसरा प्रश्न, M S C botany, B S C botany, zoology, जर कोणी असे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, तर त्यांना प्रश्न आहे, झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या त्या मुळ्या आहे, वरती आलं ते खोड आहे, खोडून आल्या फांद्या आहे, फांद्यावाली पानं आहे, पानावाली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदरपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four parts of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कन्स्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे. हो, म्हणजे देव देव आहे. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, अहो शाळा काढणारालाच कळणार नाही तर तुला काय वांग गळात आहे? अरे नारळात पाणी कुठून आलं बावळ्या? तर देवाची करणी.
नारळात पाणी. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, चौथा प्रश्न, हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुर्दाशयावर आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जातंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे. म्हणजे देव देव आहे. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. शेवटचा प्रश्न आता, शेवटचा प्रश्न, उद्या बाळ जन्माला येणार आहे, आजच आईच्या स्तनात दूध तयार आहे, आजच. मग एखादा बिंडोक मेंदूचा म्हणेल घडू शकतो, नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा नियम वाट आहे ना. मग एक टाइम पोरग त्याच्या आईला पेलं पाहिजे, एक टाइम त्याच्या म्हणा म्हणा बापाला पेलं पाहिजे, पण पोरग त्याच्या बापाला का पेत नाही? नववा अध्याय, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, हे सगळं जगच देवाच्या ताब्यात आहे. देव आहे, देव आहे, देव देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय
देव आहे, देव आहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे.
चला देव आहे, फायनल. परत डोकं नाही लावायचं. हा देव आहे. महिला मंडळ गुरुवार संपले का? संपले. बर, किती गुरुवारापैकी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या पाया पडल्या? लबाड नाही बोलायचं. नाही नाही, मग कशाला गुरुवार केले? अहो पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय भेद त्याचा? अहो पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट भारी, शंकर म्हणतो लिंबू पी लिंबू पी. चार चार गुरुवार करती, सासरा उपाशी मारी ती. अहो काय म्हणते, काय करायची गरज नाही. ओव्यान पण आपण बाट पर्यंत येणार. तिसऱ्या अध्यायातली होय. टाळकरी मंडळी, महाराज मंडळी सर्वांसाठी तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतरा न बजावे आणि तुम्ही तीर्थाशी ना जा. तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबलं धिंडायचं नाही. काशीला तो कशाला? आणि काशी बिशीला जाणारी याडपाटा ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं, असा नियम आहे.
काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, पण तिथं मरावं लागत. हे हे बावळट काय शिंगा देत, मी दाव्यास खात नाही, कानपाट फोडीन. काशीला दाव्यास समान काय? तुला जायलाच कुणी सांगितलं होतं काशीला? पैसे घालवले, तिकून आला तर गाय दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वाईली निघली, हीच काशी झाली. गेलता खाल तिकडे काशी. आणि ट्रिपा काढणं आमच्या बाबा लोकांचा धंदा झालाय. पैसे उरत या, दिवसही निघत या, उरलेल्या पैशाचा बायकोला गाजरा घेऊन आला. दोन्ही काशा खुश, ही काशी खुश आणि ती काशी खुश. आणि काशीला जायची हौस यांना नाही, यांना लई. हा, यांना फक्त ट्रिप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बिलागलीच त्याला, या हिन या हिन सरघास पण घेऊन चालली काशी. मग ते म्हणाल महाराज काशीवर एवढं वाईट कोण बोलला? ओवे आपल्याकडं मोक्ष देऊन उदार काशी होई किर परी वेचावे लागे शरीर ती. ओ तुम्ही देवांतरानं भजावे, तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबलं थिंडायचं नाही. अहो नऊ हजाराचा बोकड कापला देवाला, नऊ हजाराचा बोकड आणि देवाला वाहिल्या नख्या खुर खुर खुर. हे लोक नाख्या का वाता माहितीये? ते शिजत नाही. त्या जर शिजल्या ना देव वासवत मिळाला. जाऊ मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते? सहज आमच्या पप्प्याच बाप मेला लय भोळा महादेव, सहज म्हणते ती, त्यांनी एवढं काही समजत नाही. एखाद्या मजुराच्या हिशोबामध्ये दोन चार रुपयाचा घोळ झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्या बोरसा ठेवू नका, ती एकदम भोळे भोळे. आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या का महानवरा भोळा महादेवी, पण ह्या टोळीतला एखादा असा म्हणला का कमय पपेची आई भोळी महादेवी? अरे तो म्हणतो कोणालाही सांग, पपेची आई सांगू. पण स्त्री ती माणसाची बायको जीवनात तीन वर्षात तीन अंकी नाटक करते. तीन वर्षात तीन वाक्य बोलती. ऐका पहिलं वर्षाचं वाक्य आठवा, तुमचं नवीन नवीन वर्ष आठवा. पहिलं वर्ष, पहिलं वर्ष आहो आहो, संपलं पहिलं वर्ष. दुसरं वर्ष ऐकलं का? तिसरं वर्ष कान फुटले का? चौथ्या वर्षी तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान का वय? आला आमच्या बोकांडी, आला आमच्या बोकांडी, झाला दिंडी तिने घरी. बरं इकडे येऊन का सुईना राहतो, दिले एका दिंडी दोन दिंड्या करून, हे नाही ते नाही. विढाला विढाला.
हो, म्हणून चिंता करायची नाही. आणि आयुष्यात तीन वाक्य कधी ध्यानात ठेवायचे महाराज. आयुष्यात तीन माणसांपासून कधी सावधान राहायचं, तीन माणसांपासून कधी सावधान राहायचं. एक मित्र, कीर्तन संपल्या संपल्या प्रत्येकानं आपले मित्र तपासायचे आणि त्याला सांगायचं तू माझी शेवटची भेट, परत आपली गाडी घ्यायची नाही. तो म्हणला मी तुझ्या गाडीवर आलो, पायी पायी तिकडे आपल्या गाडी यायचं नाही. तो म्हणला माणूस की उडत गेली माणूस. हा विनोद नाही महाराज. अहो सत्तर टक्के लोकांचं आयुष्य जर कोणामुळे बरबाद झालं असेल, मित्र मित्र एक मित्र मित्र असावा, मित्र गायक असावा, मित्र वादक असावा, मित्र कीर्तनकार असावा, किमान मित्र नीतिवास तरी असावा. हो मित्र असावा, पण चार गोष्टीचं कल्याण करणारा असावा, नाही तर नसावा. एक मित्र, दोन पाहुणे रावळे आणि तीन भाऊबंद. भाऊबंद तर असे खपा खप मारायला पाहिजे महाराज तुमची विनामची. अहो जिवंतपणी नीट जगून देती नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. का ना मग जुनी माणसं घरचीच पाच पोर का होऊन द्यायची, नको बा कोणाला राम राम आपलीच टोळी. अहो विनोदाचा भाग तो तुम्हाला एक मोठ्यांचं उदाहरण सांगतो, मोबाईल मध्ये घेऊन जा आणि रोज ऐकत जा. आणि आपलीच माणसं आपल्या आयुष्यात किती धोकादायक आहे एवढंच ऐका. चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती, चार लाख तीस हजार, ऐंशी हजार बायका होत्या, एक लाख पोरं होते, सव्वा लाख नातू होते, सव्वा लाख पंतू होते. असे चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती. आणि पुरी लंका अहो मेला रावण मेला. आपल्याकडं काय, आपल्याकडं काय, अहो ग्रामपंचायतीला निवडून आलं एवढं कपात नाही. आपल्याकडं काय दोनच अंगठे तरी पंक्तीत बोट फिरत आहे, भातवाड मटकी वाट, भातवाड मटकी वाट, दोनच अंगठ्या. अहो एकाच्या बोटात दोन अंगठे होत्या सोन्याच्या, आणि ती एका बाजारात एका बाई पुढे जाऊन उभं राहिलं, कांदे कसे दिले, टमाटे कसे दिले, कांदे कसे दिले, टमाटे कसे दिले. त्या बाईनं वळखले ह्याला कोणता रोग झालाय. त्या बाईच्या पायात दोन जोडे होते सोन्याचे. ती म्हणली कांदे तीन रुपये, बटाटे चार रुपये, कांदे तीन रुपये. अहो जे पिशी टाकून गेलं तर अजून आलं नाही. आणि काय अहो चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती महाराज. आणि रावणाला इंद्रजित नावाचा मुलगा होता एक. इंद्रजित, इंद्रजित म्हणजे त्यांना चौदा वेळा इंद्राला हरवतो हरवलं होतं. आणि रावण त्याच्या जीवावर जास्त उड्या मारत होता महाराज. कोणाच्या? इंद्रजिताच्या. आणि इंद्रजित कसा मरेल हे फक्त त्याच्या चुलत्याला माहित होत, बिभीषणाला. म्हणून चुलता होतो तो त्याचा. चुलता म्हणजे बापाचा भाऊ ना आज्याचा पोऱ्या. ओढून सांगितलं म्हणजे बरं. हो इंद्रजित कसा मरेल हे फक्त त्याच्या चुलत्याला माहित होतं, बिभीषणाला. बिभीषण रामाकडे गेला आणि बिभीषण राम बिभीषण फुटला.
बिभीषण रामाकडे गेला आणि बिभीषणानं रामाला सांगितलं, तुमच्या खानदानीत तुम्हाला रावण मरत नाही, तुम्हाला आधी इंद्रजित मारावं लागेल, इंद्रजित मेला तरच रावण मरेल. चुलत्यानं मीटिंग घेतली पुतण्या मारायची, आणि मीटिंग धाब्यावर नाही झाली, मीटिंग चकना चुकणारा सर्व खांड खुंड खाऊन नाही झाली, मीटिंग डोळे उघडे ठेवून झाली. फक्त बिभीषणानं रामाला सांगितलं, तुम्ही बाकीच्यांना जसं मारता तसं इंद्रजिताला मारू नका. इंद्रजिताच्या हातात इतकी ताकद आहे महाराज, जर इंद्रजिताच्या हातात धनुष्य आलं आणि त्यांना जर बाण लावला धनुष्याला तर समोरचा मेलाच म्हणून समजायचं. फक्त त्याच्या हातात बाण येता कामा नये असं महाराज. इंद्रजिताला पाठीमागं भात्यामध्ये हात घातला महाराज आणि भात्यातून बाण काढणार, सुसू करीत बाण आला महाराज आणि इंद्रजिताचा कोपऱ्यापासून हात उडाला, युद्धातून उडाला तर लंकेत जाऊन पडला, दहा पसावा झाला हाताचा. इंद्रजिताची बायको बाहेर आली, सुलोचना पतिव्रता होती महाराज, तिनं तो तुटलेला हात ओळखला आणि तिनं सांगितलं, ज्यांना इंद्र हरवला होता त्याचे हात उडवायची डेअरिंग केली कोणी? तिच्या बापानच केली, ती कोणा केली? बापच होता लक्ष्मण तिचा. हो, तो तुटलेला हात हल्ला महाराज, हल्ला तर त्या तुटलेल्या हातामध्ये इंद्रजिताच्या बायकोनं तो पेन दिला, तर त्या तुटलेल्या हातानं लिहिलं, तुझ्या माहेरच्यांनी माझा घात केलाय. काय बोल, तुटलेल्या हातानं लिहिलं, तो तुटलेला हात सुलोचना रावणाकडे घेऊन गेली. महाराज आयुष्यात रावण कधीच रडला नव्हता, हो कधीच रडला नव्हता, पण त्या दिवशी रावण जसा रडला महाराज, माझा तरणा बाण मुलगा गेला, त्या दिवशी माझं मरण जवळ आलं. रडला महाराज रावण. रावणाची सून समोर आली आणि सुनेनं सांगितलं, सासरे बुवा, ज्याने माझ्या नवऱ्याचा हात उडवला त्याचा बदला घ्यायला जायचं. रावणासारखा सरळ माणूस नव्हता महाराज. रावणानं सांगितलं जा, पण ही मधली दरबारातली माणसं लय नालायक असते महाराज. यांनी सांगितलं, अरे तू विद्वान कशाचा, तू तुझी सून विधवा आहे, तू रामाकडे पाठवून राहिला, रामाची बायको तुझ्या ताब्यात आहे, उद्या जर रामाची बुद्धी बदलली मग बायको आणून देऊन तुझी सून नेऊन जाय. मधली माणसं लय नालायक असते महाराज, तर तू काय करशील? त्या वेळेला त्या वेळेला रावणाचं वाक्य महाराज, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे आणि लक्ष्मणासारखा भाऊ आहे त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होणार नाही याची गॅरंटी मला आहे. बस, अरे शत्रूला सुद्धा चांगलं म्हणणारा रावण, पण त्याच्याच भावानं त्याचा पोऱ्या माराय मीटिंग घेतली, याच्यावर निवांत विचार करा घरी गेल्यावर. आणि मग रावणाची बायको आली म्हणली, का हो तुम्ही तर लय विद्वान आहे, तुम्ही तर लय वेदाच्या गप्पा सांगता, मग तुम्ही सीता पळून आणल्यावर तुम्ही तुमच्या इच्छे सीतेकून का पूर्ण करून घेतली नाही? त्या वेळेला रावणाच्या डोळ्याची कळवली झाली महाराज. आणि रावणानं सांगितलं, बंधू रे, मी माझी इच्छा सीतेकून का पूर्ण करून घेतली नाही? ऐक बंधू रे, मी माझी इच्छा सीतेकून का पूर्ण करून घेतली नाही? ऐक, मी ज्या वेळेला सीतेच्या झोपडी पुढे गोसाव्याचं रूप घेऊन गेलो ना, तेव्हा मी सीतेला म्हणलो होतो माय भिक्षा वाढा, आणि मी खानदान असल्यामुळं माझी लंका गेली तरी चालेल, पण माय शब्दाला धोका देणार नाही, याला रावण म्हणतात.
जळाली लंका, जळाली, पण माय शब्दाला धोका दिला नाही, ध्यानात ठेवा. विठाला. हो, म्हणून अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा, आज गायकवाद गुजन मंडपाली माहिती माली महिला पुरुष बचत गटाचे बाय, अंगणवाडीचे बाय, सासले उपाशी मारणार बाय, कॉलेजचे पोरी पळून जाणार पोरी, बापलीचं दाखवणार पोरी, बेवडे बिवडे जुगारी बिगारी. उद्या म्हणा नको मानावून घेतलं, चाय मी कीर्तन मानावून घेतलं. हो, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी एवढं सुंदर या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सर्व आंतरवाली सराटीतील, याला आता आंतरवाली नाही, याला प्रति पंढरपूरच नाव दिलं पाहिजे. हो, आणि माझं तर तुमच्यापेक्षा माझं भाग्य आहे की साक्षात पांडुरंगासमोर मला सेवा करण्याचा योग मिळाला, हे माझं सगळ्यात मोठं. हा, आणि ही विभूती काय साधी सुधी नाही. दादा म्हणजे काय साधी विभूती का? दादांच्या बाबतीत एक वाक्य सांगा, जगाच्या इतिहासात माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबाराई नंतर वैकुंठ गमन नाही, शिवाजी महाराजांनंतर छत्रपती नाही, आणि मनोज दादा नंतर विभूती नाही. हो, अजून एक वाक्य आहे का, जंगलांमध्ये अनेक हरणांचे कळप आहेत, पण सगळ्या हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही. सगळे गायांचे कळप आहेत, पण सगळ्या कपिला नाहीत. सगळ्या कपिला आहेत, पण कामधेनू नाही. जंगलात अनेक झाडं आहेत, पण कडपतरू नाही. तशी या जगात अनेक नेते आहेत, पुढारी आहेत, पण मनोज दादा जरांगे पाटलांसारखे नाही. हो, हे काय साधी
मनोज दादा आमुची शान, आणले मराठ्याला आरक्षण. मनोज दादा आमुची शान.